नमस्कार कथा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे आपण ऐकणार आहोत थोर साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांची स्मशानातील सोना शेजारच्या गावात एक लाड्डे सावकार मारून पावल्याची बातमी ऐकून भीमानं ताडकन उडीच मारली त्याला समाधानाचं भरतं आलं त्याच्या हृदयात मावेनासा झाला त्यानं त्या गावाकडे पाहून भर्रकन आपली नजर आकाशात सूर्याकडे झुगारली सूर्य तेव्हा मावळत होता आकाशात पावसाळी ढगांनी गर्दी केली होती ते नांगरून पडलेल्या जमिनीप्रमाणे ओबडधोबड दिसत होतं त्या अकराळ विक्राळ ढगातून मावळता प्रकाश मुंबईवर वर्षा वर्षत होता वारामंद वाहत होता त्यामुळे ते घनदाट जंगल करकर -कर करत होतं आणि त्या जंगलात वसलेली ती पन्नास झोपडी भेदरली होती जुने पत्रे चटया फळ्या पोती यांनी तिथं घरांचा आकार घेतला होता नित्या त्या घरात माणसं राहत होती बेकार वस्तूंनी तिथं बेकारांवर छाया धरली होती दिवसभर पोटाच्या पाठी धरून धावून दमलेली माणसं आता तिथं स्थिरावली होती सर्व चुली पेटल्या होत्या हिरव्या झाडीतून शुभ्र धूर रेंगाळत होता पोरं खेळत होती एका प्रचंड चिंचेखाली भीमा विचारमग्न बसला होता त्याच्या हृदयात भयंकर हुरहुर उठली होती त्याला त्या मेलेल्या सावकाराची ओढ लागली होती त्याचा आत्मा कित्येक वेळा त्या गावच्या स्मशानात जाऊन परत त्या चिंचेखाली येत होता भीमा पुन्हा सूर्याकडे पाहून त्या गावाकडे पाहत होता त्याला आता अंधाराची गरज होती म्हणून तो चुळबुळत होता त्याची लाडकी लेख ना नारबदा जवळच खेळत होती आणि बायको घरात भाकरी थापत होती हा भीमा अंगापिंडानं जबरा होता त्याला लाल रंगाचा मोठा पटका पिवळे धोतर जाड कापडाचे पैरण असा त्याचा सुता सातारी पोशाख होता तो भर पहिलवानासारखा दिशे त्याचं प्रचंड मस्तक रुंद गर्दन दाट भुवया पल्लेदार मिशा पण तापट चेहरा पाहताच कित्येक दादांनी हुडहुडीच भरत असे भीमाचं गाव दूर वारण्याच्या काठी होतं पण रेड्याचं बळ असूनही पोट भरत नाही म्हणून तो मुंबईला आला होता मुंबईत ते येऊन त्यानं काम मिळावं म्हणून सारी मुंबई पालती घातली होती पण त्याला काम मिळालं नाही नव्हतं आपणाला काम मिळावं आपण कामगार व्हावं पगार आणावा बायकोला पुतळ्याची माळ करावी अशी कित्येक स्वप्न फाटून भीमा निराश होऊन त्या उपनगरात जंगलात आला होता मुंबईत सर्व आहे पण काम आणि निवारा या दोन गोष्टी नाहीत त्यामुळं त्याला मुंबईचा राग आला होता आणि त्या उपनगराजवळ येताच शेजारच्या डोंगरात एका खाणीत त्याला कामही मिळालं होतं पण त्या जंगलात काम आणि निवारा मिळताच भीमाला आनंद झाला होता तो आपलं रेड्याचं बळ घेऊन त्या डोंगराला जणू टक्करच देत होता त्यानं टिकाव घेताच डोंगर मागं सरकत होता त्यानं सुतकी उचलताच काळे तोंड पस पसरत होते त्यामुळे कंत्राटदार त्याच्यावर खुश होता आणि भीमाही संतुष्ट होता कारण त्याला पगार मिळत असे परंतु सहाच महिन्यात ती खाण बंद पडली आणि भीमावर बेकारीची कुराड कोसळली तो एका सकाळीच कामावर रुजू झाला आणि लगेच त्याला समजले की आजपासून ही खाण बंद झाली आपलं काम सुटलं ही वार्ता ऐकूनच भीमा भांबावला उपासमार त्याच्या पुढे नाचू लागली छनात तो विमंचनेच्या डोहात बुडाला आता उद्या काय हा एकच प्रश्न तो स्वतःला विचारू लागला अंगातील कापडं काखेत दाबून भीमा घरी निघाला होता तो एका ओढ्यावर थांबला त्यानं तिथं आंघोळ केली आणि उद्विग्न मन मनस्थिती क तो घराकडे निघाला तोच त्याची नजर एका राखेच्या ढिगावर स्थिरावली ती राख मड्याची होती जळकी हाडं सर्वत्र पसरली होती त्या मानवी हाडाच्या जळक्या खुळप्या खुळप्या पाहून भीमा अधिकच गंभीर झाला एखादं बेकार असेल विचार कंटाळून मेला असेल सुटला असेल एकदाचं असं मनाला सांगू लागला आपणही असंच मरणार दोनच दिवसात उपासमार सुरू मग नाबदार रडत बसेल बायका मलूल होईल आणि आपण काहीच करू शकणार नाही इतक्यात त्या राखेच्या ढिगावर काहीतरी चमकलं तसा भीमा पुढे झाला त्याने वाकून निरकून पाहिलं तिथं एक तोळ्याची सोन्याची अंगठी होती ती चटकन उचलून भीमानं करकरून मूठ दाबली त्याला आनंद झाला एक तोळा सोनं आणि तेही मढ्याच्या राखेत याचा त्याला हर्ष झाला मढ्याच्या राखेत सोनं असतं याचा त्याला नवा शोध लागला जगण्याचा नवा मार्ग सापडला आणि दुसऱ्याच दिवसापासून भीमा या प्रदेशात सर्वत्र हिंडू लागला नदी नाल्यातले मसनवटे तुडवू लागला प्रेताची राख जमून ती चाळणीनं चाळू लागला आणि रोज त्या सोन्यातून त्या राखेतून सोन्याचे कण काढू लागला बाळी मुदी नथ पुतळी वाळा असे काही ना काही घेऊन रोज येऊ लागला भीमाचा हा नवा उद्योग जोरात सुरू होता तो निर्भय होऊन राख चाळीत होता अग्नीच्या दाबानं प्रेताच्या अंगावरचं सोनं वितळून त्याच्या हातात जातं याचा त्याने ठाव घेतला जळकी हाडं चेचून तो त्यातून सोन्याची कण काढी कवट्या फोडी मनगट कुटी पण सोनं मिळवी संध्याकाळी तो कुर्ल्याला जाऊन ते सोनं विकून राख रोख रक्कम मोजून घेई आणि घरी येत येते वेळी नारबदासाठी खजूर घेई त्याचा तो धंदा अखंड चालला होता भीमा प्रेताची राख चालून जगत होता त्यामुळे जगणे आणि मरणे यातील अंतरच त्याला कळेनाशे झाले होते ज्या राखेत सोनं असेल ती राख श्रीमंताची आणि सोनं नसेल ती नसेल तरी गरिबाची अशी त्याची ठाम समजूत झाली होती मरावं तर श्रीमंतानं आणि जगावं तर श्रीमंतानं गरिबानं मरूच नाही असा त्याचा दावा होता अवमानित पामराला जगण्याचा आणि मरण्याचा मुळीच अधिकार नाही असं तो शेजाऱ्यांना दरडावून सांगत होता जो मरते समयी तोळाभर सोनं दाडेत घेऊन मरतो तो भाग्यवान असतो असं त्याचं मत होतं बेकारीच्या उग्रतेनं त्याला उग्र केलं होतं तो रात्रंदिवस मसनवटी धुंदाळीत होता मड हे त्याच्या जीवनाचं साधन झालं होतं त्याचं जीवन मड्याशी एकरूप झालं होतं त्याच दरम्यान त्या भागात अनेक चमत्कार घडत होते पुरलेली मळी बाहेर पडत होती एका सावकाराच्या तरुण सुनेचे प्रेत तर शमशानातून नदीवर येऊन पडले होते आणि त्या प्रकारा प्रकारामुळे कित्येक लोक भयभीत झाले होते अलीकडे मळी नदीपर्यंत कशी जातात याचं त्यांना नवल वाटत होतं कोणीतरी प्रेत उकरून काढीत असावा असा संशय येऊन पोलीस खातक पातळीवर होतं पण मड्यावर पाळत करणं तितकं सोपं नव्हतं सूर्य मावळला सर्वत्र अंधार पसरला भीमाच्या बायकोनं भीमाला जेवण वाढलं होतं तो गंभीर होऊन जेवू लागला आज हा कुठंतरी जाणार हे लक्षात येऊन ती हळूच म्हणाली आज कुठं जाणार वाटतं मला वाटतं हे काम नको आम्हाला कुठंतरी दुसरं काम करा मड मढ्याची राख सोनं संसार हे सारच विपरीत आहे लोक नावं ठेवतात तू बोलू नको तिचं बोलणं ऐकून भीमानं मन भीमाचं मन दुखावलं तो तिड चिडक्या सौरात म्हणाला मी काहीही करीन त्यात काय जातं माझी चूल बंद झाल्यावर कोण पेटवणार आहे का तसं नव्हे नवऱ्याचा तो उग्र चेहरा पाहून ती हळूच म्हणाली भूता खेतासारखं हे हिंडणं चांगलं नाही मला भीती वाटते म्हणून म्हणते मसनवट्ट्यात भूत असतात असं तुला कोणी म्हणलं सांगितलं अगं ही मुंबई एका भूतांचा बाजार आहे खरी भूतं घरात राहतात आणि मेलेले त्या मसनवट्यात कुजतात भूतांची पैदास गावात होते रानात नाही भीमा म्हणाला त्याचं हे बोलणं ऐकून ती गप्प झाली आणि भीमानं निघण्याची तयारी केली तो गुरकून म्हणाला मुंबई चाल चालून मला काम मिळालं नाही पण मड्याची राख चालून सोनं मिळालं डोंगर फोडला तेव्हा दोन रुपये दिले मला पण आता सहज ती राख मला दहा रुपये देते असं म्हणून तो घराबाहेर पडला तेव्हा बरीच रात्र झाली होती सर्वत्र निशब्दता शांतता नांदत होती नी भीमा निघाला होता भीमा अंधारातून निघाला होता त्याने डोकीला टापर बांधली होती व पोत्याची खोळ घातली होती आणि कंबर बांधलेली होती काखेत एक आणीदार पहार घेऊन तो ढेंगा टाकीत होता त्याच्या भोव सभोवती घोर अंधार थैमान घालीत होता त्याला कसलीही भीती नव्हती सकाळी एक लुगडं एक परकर पोलका खजूर एवढाच तो विचार करीत होता आज तो बिथरला होता वातावरण घुमत होतं छनोछनी गंभीर होत होतं मध्येच एखादं कोल्याचं टोळकं हुक्की देऊन पळत होतं एखादा साप सळसळत वाट सोडून जात होता दूर कुठंतरी तरी घोबट गुत्कार करून भिसुरतेत भार घालीत होतं त्या निर्जन जंगलात सर्वत्र ओसाड दिसत होतं कानोसाग घेत भीमा त्या गावच्या जवळ आला त्यानं खाली बसून दूर पाहिलं गावात सामसुम झाली होती अधूनमधून कोणीतरी खाकरत होतं एखादा दिवा, दिवा डोळे मिचकावीत होता परिस्थिती अनुकूल आहे असं पाहून भीमाला आनंद झाला आणि तो चटकन शमशानात शिरून त्या आजच्या सावकाराची नवी कोर गोर शोधू शोधू लागला फुटकी गाडगी मोडक्या किरड्या बाजूला सारीत या गोरीवरून त्या गोरीवर उड्या मारीत निघाला प्रत्येक ढेपणीपाशी जाऊन काडी ओढून पाहू लागला एका रांगेत तो नीर काडीत निघाला होता आकाशात ढगांनी गर्दी केली होती त्यामुळे अंधार अधिकच का काळा झाला होता पण एकाएकी वीज उठली होती ती ढगांच्या कप्प्यात नाचत होती पाऊस पडण्याचा संभव वाढला होता त्यामुळे भीमा घाबरला होता पाऊस पडला की नवी घोर सापडणार नाही याचा त्याला चिंता पडली होती म्हणून तो चपळाई करीत होता त्याला घाम फुटला होता आणि तो वाहन हरपला होता मध्यान रात्रीपर्यंत त्यानं सारं शमशान चाळलं या टोकापासून त्या टोकाला तो जाऊन पोहोचला आणि भयचोकीत होऊन मटकन बसला वारा भरभरत होता मोडक्या किरडीच्या जुन्या झावळ्या फ फडफडत होत्या जणू कोणीतरी दातच खात असावं तसं एक येत होतं आणि त्यातून भयंकर गुरगुर उठत होती कोणीतरी गुरगुरत होतं मुसमुसत होतं आणि माती उकरीत होतं त्याला नवल वाटलो तो पुढे सरकला तोच सर्व काही शांत झालं आवाज येईनासा झाला परंतु लगेच कोणीतरी हातपाय झाडीत असल्याचा भास होऊन तो चमकला खटकन जागीच थांबला विद्युत गतीनं भीती त्याच्या देहातून सरकून मस्तकाकडे धावली आयुष्यात आजच तो प्रथम भयभीत झाला होता परंतु दुसऱ्याच क्षणी त्यानं स्वतःला सावरलं खरा प्रकार त्याच्या लक्षात आला आणि तो स्वतःच खजील झाला कारण जवळच ती नवी गोर होती आणि दहा पंधरा कोली जमून तिला चोफेर उकरीत होती त्यांना मेलेल्या माणसाचा वास लागला होता गोरीवरचे दगड तसेच ठेवून दुरूनच त्यांनी गळी पाडायला प्रारंभ केला होता आजूबाजूनं गोर उद्ध्वस्त करायचं काम ती करीत होती परंतु पुन्हा त्यांच्यातही भयंकर स्पर्धा निर्माण झाली होती प्रथम मड्याजवळ कोण जाणार या ईर्षेने ती एकमेकांवर गुरगुरत होती पुन्हा नाकानं वास घेत होती आणि प्रेताचा वास येताच ती सर्व शक्ती एकवटून मातिका ओढीत होती हा प्रकार लक्षात येताच भीमा चिल्ला त्यानं प्रचंड झेप घेतली आणि तो धपकन त्या गोरीवरच जाऊन बसला लगेच गोरीवरचे दगड उचलून त्याने त्या कोल्ह्यांच्या टोळीवर हल्ला चढवला अचानक झालेल्या त्या भडीमारानं कोली चमकली दचकली मर मरून बसली तसा भीमाला चेवा आला कोल्याआधी आपणच गोर उकरायची असं ठरवून तो गोरीवरची माती काढू लागला आणि याचवेळी कोल्यांनी भीमाला पाहिलं एक कोला पिसाट होऊन भीमावर धावला छनात भीमाचा लचका तोडून तो पुढे पळाला अंगावरच चं पोत फाटलं हे पाहून भीमा दुःखीत झाला त्यानं सर्वांग शहारलं हातातील पोतं झटकून तो कोला पुन्हा भीमावर धावला आणि भीमा त्याच्याशी झुंज घ्यायला तयार झाला त्यानं हातातील पहार सरळ धरली कोला पुढे येताच त्याने दणका दिला झपाट्यानं कोला गारज झाला बाजूला पडून त्यानं पाय खो खोडून हो प्राण सोडला आणि रणधुमाळी सुरू झाली पुन्हा भीमा गोर उकरू लागला आणि मग सर्व कोली त्याच्यावर तुटून पडली भयंकर युद्धाला प्रारंभ झाला भीमानं निमी गोर उकरून मडे अर्धे उघडे केले होते पण कोल्याच्या हल्ल्यापुढे तो भांबावून गेला आणि हातात पहार घेऊन त्याने प्रतिकाराला सुरुवात केली होती चारी बाजूनी कोल्हे त्याच्यावर धावत होती आणि जिकडून कोल्ह येईल तिकडे तो दणका मारित होता कोल्हे तिरपडून पडत होती आणि अचानक त्याचा लट लचका तोडून पडत होती गावाच्या शेजारी ते अभूतपूर्व युद्ध पेटलं होतं कुंतीपुत्र पुत्र भीमाचं नाव धारण करणारा तो आधुनिक भीमा कोल्ह्यांशी लढत होता उद्याच्या अन्नासाठी मड्यासाठी आपली सर्व पणाला लावून लढत होता पशु आणि मानव यांची मृतदेहासाठी दारूण रण पेटलं होतं सृष्टी निद्रा घेत होती मुंबई विश्रांती घेत होती तो गाव निप्चित पडला होता आणि त्या स्मशानात सोन्यासाठी नि मड्यासाठी झटापटीला जोर चढला होता भीमा प्रहार करून कोल्ह्यांना पाडित होता कोल्ली त्याचा मार चुकून त्याचा लचका तोडित होती किंवा त्याच्या मारानं घायाळ होऊन किंचाळत होती भीमा लचका तुटताच विवळत होता शिव्या दोत होता शिव्या मार गुरगुरने गुर किंचाळणे यामुळे ते स्मशान थरारले होते कितीतरी उशिराने कोल्ह्यांचा हल्ला थांबला अंधारात दबा धरून ती सर्व कोल्ली विश्रांती घेऊ लागली आणि तो अवसर मिळताच भीमाने त्या गोरीतील ते प्रेत माती काढून मोकळं केलं तोंडावरचा घाम पुसून टाकला आणि तो त्या गोरीत उतरला तोच पुन्हा कोली तुटून पडलीने पुन्हा ना सुरुवात झाली परंतु भीमाच्या प्रचंड शक्तीपुढे अखेर कोली पराभूत झाली त्यांनी आपला पराजय कबूल केला आणि लगेच भीमानं त्या प्रेताच्या काखेत हात घालून जोरानं ते प्रेत उपसून वर काढलं मग काळी ओढून प्रेतांची पाहणी केली दडदडीत ताटलेलं मड त्याच्या पुढं त्या गोरीत उभं होतं त्यानं चपळाई करून त्या प्रेताचा हात चाचपून पाहिला एक अंगठी सापडली कानात मुदी होती ती पण विमानं वाढून काढली नंतर त्याला आठवण झाली की प्रेताच्या तोंडात नक्की सोनं असणार त्यानं त्याच्या तोंडात बोट घातली पण प्रेताची दातखिळी घट्ट बसली होती छनात त्यानं आपली पहार प्रेताच्या जबड्यात घालून त्याची बचाळणी उचकटली एका बाजूने ती पहार जबड्यात घालून दुसऱ्या बाजूने त्यानं ती आपली बोट त्या प्रेताच्या तोंडात घातली आणि त्याचवेळी दबा धरून बसलेल्या कोल्ह्यांनी कोले कुई केली सर्वांनी हुकी देऊन पळ काढला पण त्याच्या त्या ओरडी त्या न गावातील कुत्री जागी झाली आणि कुत्र्यांनी गाव जागा केला अर कोल्ह्याने प्रेत खाल्लं चला असं कोणीतरी ओरड ओरडलं नी ते एकूण भीमा घाबरला त्यानं प्रेताच्या तोंडातून एक अंगठी काढून खिशात टाकली आणि घाई घाईनं पुन्हा डाव्या हाताची बोट प्रेताच्या दाडीत घालून सर्व कोपरे चाचपून पाहिले आणि बोट काढून नंतर पहा पहार काढण्याऐवजी त्यानं प्रथम पहारच काढली खटकन त्याची बोट प्रेताच्या दातात अडकली अडकी त्यात सुपारी सापडावी तशी सापडली भयंकर कळ त्याच्या अंगात कळवळली आणि त्याचवेळी गावाकडून कंदील घेऊन माणसं येत असलेली दिसली तसा भीमा भयभीत झाला त्यानं बोट काढण्याची शिकस्त केली त्याला प्रेताचा राग आला त्याच्याकडील येणारी माणसं पाहून तो अधिकच चिडला त्याने हातातील लोखंड प्रेताच्या टळवर जोरात मारले आणि त्या दणक्यात त्याचं बोट अधिकच अडकली प्रेताचे दात बोटात रुतले आणि अंगात मुंग्या उठल्या हेच खरं भूत हे आज आपल्याला पकडून देणार लोक येऊन प्रेतासाठी मला ठार करतील नाहीतर मारू मारून पोलिसांच्या हवाली करतील असं वाटून भीमा आत्तिक झाला वैतागला निर्भान झाला सर्व शक्ती एकोटून तो प्रेतावर प्रहार करू लागला भडव्या सोड मला तो जोरानं ओरडला गावकरी जवळ येत होते भीमा अडकला होता मग त्यानं विचार केला आणि नंतर पहार त्या प्रेताच्या जबड्यात घातली आणि मग हळूच बोट ओढून काढली तेव्हा ती कातरली गेली होती फक्त चांबडीचा का चामडीला चिट चिकटून लोंबत होती तो तशीच मुठीत घेऊन त्यानं पळ काढला भयंकर कळ अंगात घे घेऊन तो पळत होता तो घरी आला तेव्हा ते त्याला भयंकर ताप भरला होता त्याची स्थि स्थिती पाहून घरात रडारड सुरू झाली त्याच दिवशी डॉक्टरनं डॉक्टरनं भीमाची ती दोन बोटं कापून काढली आणि त्याच दिवशी खाणीचं काम पुन्हा सुरू झाल्याची बातमी आली ते ऐकून हत्तीसारखा भीमा लहान मुलाप्रमाणे रडू लागला कारण डोंगर फोडणारी ती दोन बोटं तो स्मशानातील सोन्यासाठी गमावून बसला होता अशाच नवनवीन कथांसाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद